यशवंतराव चव्हाण आनंदराव चव्हाण यशवंतराव मिळते अशी संस्कृतवाद लोकांची एक प्रचंड खरी शिक्षण होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्या वेळ आहे आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं आहे त्यांना फायदा देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्हाला लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत 微斯人は、いや、微斯人は、いや、サタロジーが、あげるわけ。イい,イイいや、アレン,ンジしは、サマンディ、サマンディは、地域的に、ディジャスが、カウントするわけ。しかのサタロジーが、さえ、いや、ディジャスが、それは、フルカルで、よかし、アニエ、NGO 自体も、ジンファロジーさウンかすさ त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करायची भूमिका ही देणारा स्वतःला एक रंग दिला आहे आणि आजचे हे निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या संबंधीचा आजचा कार्यक्रम याचा वेग दुसरा काही कार्यक्रम नव्हता पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हाताळण्याच्या सारख्याला आज लोक उपस्थित त्या ठिकाणी आहे त्याच्यात म्हणजे एक गोष्ट आहे की देशाचे परिवर्तन हवं आहे इंडिया हिच्या धर्माला सत्य हवी त्यासंबंधीचा फायदा व्हावी आज साताऱ्याचा म्हणणं महाराष्ट्रात होतोच तर त्यामध्ये अतिशय शक्य नाही आणि त्यामुळे साजरी करा लोकांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम

लोकांचा फशीचा शिंदेला मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळे हे चुकीच्या रस्त्याचे असतात मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र फेस कामकाज द्या सगळ्या फॅट लोकांच्या समोर ठेवा आपल्याला ना नाण्या खरक येते त्यामुळे आपल्याला त्या समोरची चिंता करायचं कारण नाही आणि मला वाटतं तुम्ही <laughs> उद्या उद्या घेतात आम्ही त्या आज म्हणाले मुलीमुळे मोदीमुळे राष्ट्रपती म्हणतात अनेकदा म्हणजे म्हणजे अमित शहा पक्ष सगळं म्हणजे अमित शहा म्हणजे व्हायच्या आधी ती या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम देशात चालवतात असा काही त्यांचा परिचय गरी नव्हता अधिकाधी देशाची सत्ता मोदींच्या वेळी त्यांच्या हातात आली आणि अनेक गोष्टीचे ते असतात ते सांगतात की मी दहा वर्ष काय केलं महाराष्ट्रात आता चौदा ते चोवीस दहा वर्ष त्यांचं राज्य होतं महाराष्ट्रात असो त्या देशात असो आणि ते हिशोब माझ्याकडनं वाटतात त्याचा अर्थ काय हा त्याच्या आधीची दहा वर्ष मी सांगू शकेल मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या संस्थेने अनेकविध कार्यक्रम घेतले त्याचा प्रश्न विचारला तर आम्ही केव्हाही सांगू शकतो साहेब अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाकरांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे माझ्या मध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत होते गुणात राजे आपल्या बरोबर आलेले आहेत संजीवराजे आपल्याबरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृही परतील असं आपल्याला वाटतं का माझं काही कोणाशी वर्ष झालं नाही साहेब अकुरी रामराजे ते त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं की फलटण या परिसराचा मताचा पाठिंबा हा आमचे जे उमेदवार ठरतील त्यांना राहील आणि ते होईल तातडीनं आमचे सगळे सहकारी हे उघड करणारे काम करते हे त्यांनी सांगितलं त्यांनी नावं सांगितली नाही तर ठीक आहे त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ दिसते उद्याचा जे अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत मात्र अद्याप माहितीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळ ठेवलं गेलं दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते वेटिंगला ठेवलं गेलं काय सांगा लक्ष याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं काय सांगायचं राज्यांच्या वगैरे आम्ही काय पहिल्यांनी काय सांगायचं त्यांची एकंदर जी काय आहे ती तुम्हाला दिसते म्हणजे जनतेचे उमेदवार होणार असं आम्ही तुमची तुम्ही जे का काही लिहता थांबतात त्याचं दिसते पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हाला सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्याच असता बघायला राष्ट्रवादीचा मालिकेला राहिला नाही असं <laughs> आमदारांनी काय सांगत ठीक आहे ना त्याचं उत्तर त्यांनी किल्ला राहील का नाही असं आहे की सातारचे लोक होता मागच्या तिथं तुम्ही सगळे सातारच्या जनतेने काय कर दिलं आणि या वेळेला आणखीन एक गोष्ट असते की महाविकास आघाडी त्यावेळेस जे निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा एजीएसच्या पार्टी असतील किंवा शिवसेना असेल हे सगळे जेव्हा भावना या निवडणुकीत उतरली तर सगळ्यांचा विचार एकच आहे की, की देशामध्ये हो दे। एक एक जाण आपण निवडणूक आणली पाहिजेत आणि एक एक जाण वर्दींची कमी केली पाहिजे आज वर्दींची शक्ती वृद्धींची संसदेसारख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज आहे हो साहेब बारा मतदारसंघामध्ये पाकिपाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम ठाकरे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन काँग्रेसमध्ये दे, मुझे, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यापासून विशेष जय जयकुमार गोरे रणजित सिंह नाईक नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात आज जे सकाळी उत्तम जानकरे यांना नागपूरला घेऊन गेले त्यात उत्तम जानकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचं की मोठे पट्ट्यांना पाठिंबा द्यायचा निर्णय झालेला उत्तम जानकर घेऊन गेले विमान जातात

आमचे सहकारी व्यवहार पासून आपला मालिकेला आहे म्हणाले तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला आलेले आहेत नोकर धंदा नाहीत आपलाच राष्ट्रवादीचे खासदार इथे निवडून आलेले आहेत आता काय लोकांशी घेऊन जाणार काय अजेंडा घेऊन जास्त काय करतात तुम्ही जे आमचे वेळ तुम्ही त्यांचा फडफा मागा तिथं रेखाड वागा प्रत्येक गोष्टीमध्ये जामीन स्थानाची भूमिका आणि राज्याची भूमिका स्वतः स्वतःचा प्रतिनिधी स्वतः त्याचं दुःख मांडतो आणि राज्याचं दुखणं मांडतो साहेब सगळीकडं दुष्काळाची परिस्थिती आहे सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही प्रचार नाही दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडनं हा प्रश्न मानलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे अशाच सज्ज आहे त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते आम्हा लोकांना मानून ठेवा पण त्या लोकांना दाखवा जनावरांना चारा द्या त्यातील त्यांची गरज असेल ते द्या काही भागात फिरायचा फाळण्याचे प्रश्न त्याची फुस्त करा हा अर्ज आम्ही लोकांनी केंद्र सरकार राज्याकडे केलेला आहे आणि जाता येतं आम्ही त्याचा फार सुधार सुद्धा करतो व्हीव्ही पॅट व्हीव्ही पॅटचा जर निकाल आला आणि जर स्लिपा मोजायला लावला तर भारतामध्ये हे जे सगळे चित्र आहे जे आतापर्यंत चारशो पार चारशो पार तीनशे पार चालले ते चित्र बदलू शकेल असं वाटतं आपल्याला असे मी काही त्याच्या खोलात जाऊन अभ्यास केले म्हणजे दोन तीन लोकांनी आम्हाला प्रेझेंटेशन दिलं आमची एक सरकारी असे राज्य सदस्य ते मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते त्यांचं नाव दिग्विजी ते आणि काही लोकांनी या आत्ताची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या संबंधी चिंता वाचावी अशा प्रकारचं प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांना सांगितलं आता अनेक लोक सांगतात पण त्याच्यासंबंधी सर चांची जन मिळाला नाही पण एक शंकेनं जागा आहे असं दिसतं त्या महायुतीचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये त्यामध्ये अजित पवार गट कुठेही सक्रिय असताना दिसत नाही अजित पवार गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते का असं की आमची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या वेळे जा जो समाजकारणा म्हणजे आस्था घेणारा घटक आहे त्या सगळ्यांचा फाटीवा आमच्या विरोधाला मिळेल असं चित्रवाद दिसत पावसातल्या सभेत आपण जो दुरुस्त करा म्हणून आवाहन केलं होतं जिल्ह्यातल्या जनतेला आता उमेदवारी अर्ज भरून आलाय आपण आता काय आवाहन करावं जिल्ह्यातल्या

yüzde mutlu ko, hasta kalıcılar, aziz falan bir kere vasıtın, sen de vasıtın sen ha, sen de sata ne düşünüyor, sen de ne düşünüyor, hasta sünnet ne düşünüyor, anjet seni vakti vakti. तर त्याच्यासंबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं साधन नव्हतं आणि महिलांच्या हिताच्या संबंधीचा इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांचा आरक्षणाचा फायदा निर्णय राज्याचा घेणारा मुख्यमंत्री मी होतो शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता भारत केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दरामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि स्वच्छता मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकार्याने त्याला सास्थ त्यानं पाचपुरा त्याचं केलं आणि हे झाल्यामुळं आम्हा लोकांचे या महिलांच्याकडे वगायचा दृष्टिकोन किती समन्वयस आणि आणि फाटपुराव करण्याचा आहे हे स्वस्त होतं त्यामुळं कारण नसताना एखाद्या शब्दावरने त्याची वेगळं वाचांतयार करायचा फायदा केला त्या तो काही फार नैती करावी नाही साहेब अजित पवारांनी असा रोग केला होता की विजय शिवतारे जेव्हा सुमार आणणार होते तेव्हा आरोप केला होता अजितदादांनी की त्यांना शिवतारे यांना रात्र रात्र रात फोन करायचे की तुम्ही उभा राहावा म्हणून त्याचा रोग आपल्याकडे होता याचा अर्थ आहे समजा असेल आम्हाला एखाद्या वेळेला वेळेला फायद्याचं असेल तर त्याला आम्ही जर सेवाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीच आहे साहेब महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्याविषयीचं वातावरण खूप इमोशनल आहे विशेषतः कालच्या मोते पाटलाच्या प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदले तुम्ही सुद्धा तसं हे केलं सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला किती जागा मिळतील असं असं सर्व काही महत्त्वाचं आहे ना आम्हाला लोकांनी सगळे आम्हाला म्हणजे सगळे दिसून दिसतंय सगळे वाजच्या साथ अगं सर आम्हाला काही एक चांगली संधी खास आणि साह。एक औरंगाबादचे एम आय एम सहा सहा जागा ह्या सर्वच राज्यात मिळाल्या या वेळेला हा एकंदर जागेच्या साठ टक्के सत्तर टक्के जागा मिळाल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही हा म्हणून वाद दिसतो सगळीकडे विशेषतः विदर्भामध्ये विदर्भ हा गेल्या अनेक वर्षाचा आमचा अंदाज आहे की हा त्या दिवशी काँग्रेसला इंदिरा गांधींच्या भासून सातत्यानं काँग्रेसचा सफल करणारा विभाग अलीकडच्या काळामध्ये चित्र वगैरे होत आत्ता आमचं अजून विचार असं आहे की जे एकंदर राज्यात आम्हाला सगळ्यांची परिस्थिती सुधारली त्याच्यामध्ये विदर्भाचा काँग्रेस पक्षाचं चित्र हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल

राग असा जाणवलं आणि जन यांच्याबद्दलची असं आहे असं जाणवलं की असा मतात किती लोकांतर होईल हे आज मी सांगू शकत नाही प्रचार सभांमध्ये होऊ शकेल या अनुषंगाने निवडणुका शांततेत पार पाडाव्यात राजकीय दर्जा मेंटेन व्हावा हो राजकारणाचा या अनुषंगाने आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही सूचना वगैरे देणार आहात की कसे सूचना आम्ही आघाडी म्हणून निवडणूक करतो आहे आणि आघाडीच्या नेतृत्वांच्या ज्या बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि हे एक निश्चित असा भारताचं उद्दिष्ट हे थेट निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अफे चालू माझी त्यांची काही फारशी घडत नाही आणि मी सगळीकडे फिरत असतो मला माहिती नसतं मी त्यांना एकदाच भेटलो सुरुवाती त्यांनी आंदोलन सुरू केलं उपोषण सुरू केलं तर त्यांचा प्रश्न समजून घ्यायला असतात पुन्हा माझी त्यांची भेट नाही राष्ट्रवादीचे आजचे दिन घेतात असं म्हणायला साधारणतः राष्ट्रवादीच नाही पण सगळ्या सुविधा लोकांना चांगले देऊन दिसतात आणि इथेच्या महाराष्ट्रात आम्ही आढावा केली तिच्याबद्दल लोकांच्याच असता दिसते स्वतंत्र भूमिकेमुळे राष्ट्रवादीवर आपलं आघाडीवर काही फरक पडेल का वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढत आहे तर त्यांच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काय परिणाम होईल का आघाडीवर आमची इच्छा आहे आहे राजकीय पक्षाचे जे चिन्ह आहे तिथं तुतारी पण आहे आणि दुसरं जे पक्ष जे आहे तिथं आहे त्याचा काही परिणाम वगैरे होईल का असं त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनचा खरं आम्ही काल काल तास आमचं महिना मांडलेलं आहे मग या त्यांचा निकाल लवकर लागेल मोदींबा देत काय लोक असं की त्यांचं मचं परिवर्तन झालं असेल ते होत असं मदत त्यांचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव बघितला तर त्याविषयी स्थिती त्यांना योग्य असते त्यासंबंधी ते मोठंपणानं औषध मानत असतात ते मानतात थँक्यू